नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
पंढरपूर जवळील कासेगाव येथे राहणाऱ्या मयत महादेव वाघमारे यांचा पोलीस कोठडीत आजारी असताना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलिसांच्या हाणामारीत त्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याची मातंग समाजामधून चर्चा होऊ लागली. एवढेच नव्हे तर तालुका पोलीस स्टेशनमध्ये नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी मयत महादेव वाघमारे यांचे प्रेत घेऊन त्या पोलिसावर गुन्हा दाखल करा अशी मागणी करत आंदोलन छेडले होते. यावेळी बहुसंख्येने मातंग समाजातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी हजेरी लावली होती. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तालुका पोलीस स्टेशन यांनी गुन्हा नोंद केला होता. मात्र त्या पोलिसांची न्यायालयीन चौकशी सुरू असून हे प्रकरण सध्या न्यायालयात सुरू आहे. दोन आठवडे उलटूनही मयत महादेव वाघमारे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नसल्याने आज पंढरपूर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे नगरसेवक नागेशभाऊ यादव यांच्या वतीने शहर आणि तालुक्यातील मातंग समाजातील कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष दलित मित्र पुरस्कार नाना वाघमारे हे होते. यामध्ये भविष्यात मातंग समाजातील कोणत्याही इसमावर, नागरिकावर आणि जनतेवर अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होऊ नये, त्या संबंधित अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई व्हावी, त्याची सीबीआय चौकशी व्हावी, त्याचप्रमाणे वाघमारे कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी दिनांक तेवीस जानेवारी मंगळवारी रोजी मातंग समाज भव्य दिव्य मोर्चा काढणार असून हजारोच्या संख्येने मातंग समाज रस्त्यावर उतरून आंदोलन छेडणार आहे, असा इशारा नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी मातंग समाजाच्या वतीने जाहीर केला आहे. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे, मातंग समाजाचे अध्यक्ष सोलापूर सुहास शिंदे, बार्शीचे जिल्हाध्यक्ष अवघडे, तसेच महादेव भोसले, आबा लोंढे, मनोज लोंढे, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, नगरसेवक कृष्णा वाघमारे, नगरसेवक महेश साठे याचबरोबर मातंग समाजातील ज्येष्ठ आणि युवक कार्यकर्ते व सन्मानित नागरिकांनी उपस्थिती लावली होती. यावेळी नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले.
असलेले सर्व सहकारी यादवजींनी सखल मातंग समाजाला आमंत्रित करून ऐरणीवरचा प्रश्न हाताळला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सर्वच यादव शिंदेपासून वाघमारेपर्यंत, कसबेपासून सर्व सहकार्यापर्यंत सर्व संघटना एकत्र येऊन येत्या तेवीस तारखेला पंढरपुरात पोलिसांनी केलेल्या गलथानपणाबद्दल मोठा मोर्चा काढावा आणि आपला आक्रोश, आपला राग व्यक्त करावा, अशा प्रकारची भूमिका सर्व सखल समाजाने ठरवलेली आहे. त्याला पाठिंबा देऊन आपण सगळेजण त्यामध्ये सहभागी होणार आहोत, अशी भूमिका सखल मातंग समाजाच्या वतीने मी मांडतो. एखाद्या संघटनेचं नाव घेण्यापेक्षा समाजाच्या नावाने निघणाऱ्या या मोर्चामध्ये सगळ्यांनी सामील व्हावं अशी विनंती करतो.
तुम्ही तुम्ही अ, ज्यावेळेस हे सगळं आले होते त्यावेळेस तुम्ही सांत्वन भेटीला गेले नाही असं देखील बोललं जातंय महादेव अ, ह्याच्या घरी, महादेवांच्या घरी ते आणि पोलीस स्टेशनला जे घेराव घातला होता त्यावेळेस तुम्ही नव्हता अशा चर्चा.
कार्यकर्ते गेले ते कार्यकर्त्यांनाच उठवून घेतलं. मी बाहेर गावी होतो, इथं नव्हतोच.
मग देवेंद्र फडणवीस आता गृहमंत्री आहेत, तुम्ही देखील आता सत्य आहात, सत्तेत आहात, भाजपचे प्रवक्ते आहात, मग यासाठी आवाज उठवणार आहात का?
तुम्हाला जेवढी काळजी वाटते या गोष्टीची तेवढीच मलाही काळजी वाटते. आपण दोघं मिळून गृहमंत्र्याकडे जाऊया. पत्रकार म्हणून आपलीही बाजू मांडा, माझीही बाजू मांडतो आणि आपण सगळेजण मिळून या समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करूया.